ताकई रस्त्याचे काम रखडल्याने ग्रामस्थ हैराण, रस्त्याचे काम मार्गी लावण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनाच साकडे. खोपोली नगरपालिकेच्या हद्दीतील ताकई रस्त्याचे काम रखडल्याने ग्रामस्थ हैराण झाले असून आमदार महेंद्र थोरवे यांनीच पुढाकार घेऊन या रस्त्याचे काम मार्गी लावावे असे साकडे या परिसरातील ग्रामस्थांनी घातले आहे. खोपोली नगरपालिका आणि वन विभागाच्या वादात या रस्त्याचे काम अनेक वर्ष रखडले असून या रस्त्यावरून प्रवास करताना मोठी कसरत करत प्रवास करावा लागत असल्याने परिसरातील ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण आहे. एम एम आर डी एच्या माध्यमातून ताकई सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या कामासाठी चार कोटी ऐंशी लाख रुपयांचा निधी उपलब्ध झाला होता. आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते भूमिपूजन झाल्यानंतर या रस्त्याचे काम सुरू करण्यात आले. पालिकेने या कामाकडे सुरुवातीपासूनच दुर्लक्ष केल्याने संथगतीने रस्त्याचे काम सुरू होते. ताकई गावापासून या रस्त्याचे काम झाले असून बोंजर सोसायटी ते ताकई फाटा या वनविभागाच्या जागेत या रस्त्याचे काम रखडले आहे. मोठी औद्योगिक वसाहत असल्याने दररोज शेकडो वाहनं आणि ग्रामस्थांची या रस्त्यावर ये जा सुरू असते. रस्त्यावर प्रचंड खड्डे असल्याने मोठा मनस्ताप सहन करत या रस्त्यावरून प्रवास करावा लागत असल्याने संतापाचे वातावरण आहे.
या रस्त्याचं काम साधारणपणे दोन हजार एकवीस साली सुरू झालं. जे काम सुरू झालं, फक्त हा रस्ता एक किलोमीटरचाच रस्ता आहे. त्याच्यातला आठशे मीटरचा रस्तासुद्धा पूर्ण करायला म्हणून नगरपालिकेने जवळजवळ दीड दोन वर्षाचा कालावधी लावला. नगरपालिकेचा ह्या कामामध्ये पूर्णतः दुर्लक्ष आहे. त्यांनी पोल शिफ्टिंग असेल एम ई सी बीचे किंवा मग झाड कटिंग असेल, त्याच्यामध्ये सुद्धा नियोजन शून्य कारभारामुळं खूप प्रलंबित राहिलं हा काम. आणि आता फॉरेस्टच्या एक छोट्याशा परवानगीसाठी हा दोनशे मीटरच्या रस्त्यामुळे खूप त्रास होतो आहे. ह्या एरियामध्ये जवळजवळ दीडशे ते दोनशे छोट्या मोठ्या इंडस्ट्रीज आहेत. जवळजवळ दहा पंधरा हजार कामगार ह्या रस्त्यावर ह्या रोडनी रोज जा ये करतात आणि अवजड वाहनं इकडनं खूप सारे जात असतात. शासनाला जी एस टीच्या माध्यमातून खूप सारा याच्यातून निधी मिळतो आहे. नंतर इथल्या इंडस्ट्रीमुळे इथले जे पाच सात गावं आहेत त्यांनासुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये घरपट्टीच्या माध्यमातून फंड जमा होतात. पण सुविधा देण्यासाठी नगर परिषद एकदम अपयशी ठरलेली आहे. या रोडवर सतत अपघात होत आहेत आणि रस्ता असं बघतोय आपण की हा इथं रस्ता आहे हे सुद्धा म्हणता येणार नाही, एवढी याची वाईट अवस्था आहे. आणि नगर परिषदेने याच्या त्वरित लक्ष देऊन हा रस्ता पूर्ण करावा अशी आम्ही या माध्यमातून विनंती करतो. आणि संवाद मराठीच्या माध्यमातून आमचा हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण आमच्याकडे आला त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.
आमदार महेंद्र थोरवे यांनी मतदारसंघात मोठा निधी आणला असून आमदारांनी भूमिपूजन केलेल्या प्रत्येक कामाचे लोकार्पणही केले आहे. अपवाद फक्त हा रस्ता असून पालिका आणि वनविभागाच्या दुष्टचक्रात अडकलेल्या या रस्त्याचे काम पूर्ण करण्यासाठी आता आमदार महोदयांनीच पुढाकार घ्यावा असे साकडे स्थानिक ग्रामस्थांकडून घातले जात आहे.
खोपोली नगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या ताकई रस्त्यासाठी एम एम आर डी एच्या माध्यमातून चार कोटी ऐंशी लाख रुपयाचा निधी आला आहे. या रस्त्याचं भूमिपूजन कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते दोन हजार एकवीसमध्ये झालं होतं. खरं तर कर्जत विधानसभा मतदारसंघात आमदार महेंद्र थोरवे यांनी मोठा निधी आणला आहे आणि त्यांनी आजवर ज्या ज्या कामांचं भूमिपूजन केलं आहे त्या त्या कामांचं लोकार्पणसुद्धा आमदारांनी केल्याचं चित्र आपल्याला मतदारसंघात पाहायला मिळते. अपवाद फक्त हा रस्ता आहे. या रस्त्याचं भूमिपूजन आमदारांनी केलं, परंतु त्याचं लोकार्पण मात्र अद्याप झालेलं नाही आहे. नगरपालिकेच्या हद्दीतील या रस्त्यावरून दररोज हजारो वाहनं आणि या भागात म्हणजे साजगाव पंचक्रोशीत राहणारी लोकं प्रवास करतात, परंतु दोन अडीचशे मीटरचा रस्ता जो अपूर्ण राहिला आहे तो रस्ता काही पूर्ण होत नाही, त्यामुळे लोकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो आहे. खोपोली नगरपालिकेचं होणारं अक्षम्य दुर्लक्ष आणि फॉरेस्टकडून होणारी अडवणूक यामुळे हा रस्ता अद्याप अपूर्ण आहे. त्यामुळे खरं तर आमदार साहेबांनी ज्या पद्धतीने या मतदारसंघात विकास कामं केलीत आणि ज्या ज्या कामांची भूमिपूजन केली त्या कामांचं लोकार्पणही केले, त्याच पद्धतीने या रस्त्यावरचं काम पूर्ण व्हावं आणि ज्या पद्धतीने आमदारांनी भूमिपूजन केले त्या पद्धतीने लोकार्पणही आमदारांच्या हस्ते व्हावं, यासाठी इथल्या लोकांच्या हाल अपेष्टा थांबाव्यात, इथल्या लोकांचे कष्ट कमी व्हावेत, यासाठी आमदारांनी जातीने लक्ष घालावं आणि फॉरेस्ट आणि खोपोली नगरपालिकेच्या चक्रव्यूहात अडकलेला हा रस्ता, या रस्त्याचं थांबलेलं काम पुन्हा सुरू करावं अशी मागणी, अशी विनंती या परिसरात राहणाऱ्या नागरिकांकडून आमदारांकडे केली जाते.
दरम्यान ठाणे येथे परवानगीसाठी हे प्रकरण पाठवण्यात आल्याची माहिती खालापूर वन विभागाचे अधिकारी राजेंद्र पवार यांनी दिली असून पालिकेने पाठपुरावा केला तर आठ दिवसात परवानगी मिळून उरलेल्या रस्त्याचे डांबरीकरणाचे काम सुरू करता येईल, अशी माहितीही पवार यांनी दिली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.